रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून सविनय सादर करीत आहोत तीन अंकी कौटुंबिक नाटक बाळा जो जो रे. तरुण मित्र मंडळ कोंड्ये लावगणवाडी, मुंबईकर मंडळी, मायबाप रसिकांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा सविनय सादर करीत आहोत सत्यकथेवर आधारित तीन अंकी नाटक बाळा जो जो रे. लेखक कमलाकर बोरकर, दिग्दर्शक आणि पार्श्वसंगीत प्रवीण वाचरे, निर्मिती सहाय्य अरविंद भोळ, रामचंद्र पालांडे, सूत्रधार दीपक शिंदे, आयोजक संजय चव्हाण, सुनील वाचे, नेपथ्य Prakash Arnane sound service, Dhananjay sound service Rai, रंगभूषा श्रीकृष्ण शिर्के, वेशभूषा विद्याधर सावंत, रवींद्र पालांडे, विशेष सहाय्य रघुनाथ वेले, अरविंद सावंत, रंगमंच व्यवस्था गंगाराम वेले, कृष्णा भोळ, विष्णू सावंत, प्रदीप घडशे, व्यवस्थापक एकनाथ सावंत, अनंत वेले आणि ग्रामस्थ मंडळ लावगणवाडी. सविनय सादर करीत आहोत तीन अंकी कौटुंबिक नाटक बाळा जो जो रे. निनाद संजय चव्हाण, बाबासाहेब सदानंद भोड, रुपेश यशवंत सावंत, किरण संतोष चव्हाण, विठोबा शिवराम वेले, जयसिंग सुनील वाचिन, अरुण विलास वाचिन, भोगल्या अनंत पालांडे आणि नंदा सुजाता तुळसणकर. सविनय सादर करीत आहोत तीन अंकी नाटक बाळा जो जो रे.
लोक हो, पाहताय ना, रत्नागिरी जिल्ह्यातील कदमवाडी या गावातील बाबासाहेब कदमांचं हे घर. हे घर म्हणजे आता फक्त घरच राहिलंय. नुसती वास्तूच म्हणा ना. कुणाचा शाप ठरला की कुणाच्या वक्र दृष्टीचा घाला पडला तशी नक्की माहिती या गावात कुणालाच नाही असं म्हणतात. पण वैभवाच्या शिखरावर असताना एक वादळ आलं या घरात, संशयाचं वादळ. त्याने थैमान घातलं, हाहाकार उडाला आणि एक सुंदर घरकुल बेचिराग झालं. आनंदी वातावरणाचा लोप होऊन दुःख मिश्रित भयानक वातावरण निर्माण झालं. एक एक आधार कोसळत गेला आणि देव आणि दैव यांचंही भांडण असंच चालत आलंय का? माणूस इतका अमानुष होऊ शकतो का? नुसत्या संशयाच्या शंकेने रक्ताची नाती अशी ताटातूट होऊन त्या नात्यांच्या वाती अशा अकाली दिसतात का? एक ना हजार प्रश्न या गावाला पडले. त्या बाळा जो जो रे रडत फिरणाऱ्या आईच्या हंबरड्याचा प्रश्न. रोज रात्री अपरात्री एका लेकूरवाळ्या मातेच्या आर्तस्वराने अजूनही सगळा गाव जागा होतो आणि सगळ्या गावकऱ्यांचे लक्ष बाबासाहेब कदमांच्या घराकडे वळतात ते याच आवाजाने.
निजरे निजरे बाळा हा हात निजरे निजरे बाळा हा हात. मांडीवरी घेते पाळण्याशी नेते अंगाई गाते वेताळा. निजरे निजरे बाळा हा हात.
कशात जो मला त्याने
निजरे बाळा
रेडी चालू है ना, लाईट बघ त्याचा.
वादळ, वादळ आलंय, वादळ, वादळ आलंय. मोठा मोठा पाऊस आलाय. जोरदार वारा सुटलाय. बापरे बापरे, आपल्या घर तो उद्ध्वस्त करणार या वादळात. मोठ्या पावसात वाहून जाणार. आणि काय आला आला तो बा, तो बा, पाण्याचा प्रचंड लोट आपल्याच दिशेने येतोय. बापरे, कसा नाही नाही, हे वादळ शांत. बापरे, कसा कसा जाऊ पुढे? जाऊ, वाचवा, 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 पुढे जाऊ, वाचवा, माझ्या घराला वाचवा, वाचवा, बाबा, वाचवा.
विनोद, काय गोंधळ आहे? सरळ मांडवात चालता हो, नाहीतर या हंटरला फोडून काढेल तर तुला.
आला वादळ वारा, सुख स्वप्नांचा झाला चोळा मोळा. दैवाच्या या नाना कळा होऊ लागती मानवाला. वाऱ्याची सोबत घेऊन, वाऱ्याची सोबत घेऊन सागरांच्या लाटांचा प्रचंड आवाजाचा वेध घेत घेत सर्व सुखांच्या राजवाड्याकडे जायचंय मला. बापरे, कसा बाबा, तो लाटांचा प्रचंड आवाज, लाटांचे थैमान, कसा कसा जाऊ पुढे, कसा दूर करू? नाही नाही, हे वादळ शांत होणार नाही. ती भयंकर लाट, ती भयंकर लाट मला गिळून टाकलो. दादा वाचवा, दादा वाचवा, दादा वाचवा.
विनोद, काय म्हणतोय मी? सरळ माड्यावर चालतो, नाही तर कातडी लोडील तुझी आणि एका मिनिटात वेळ नाहीसं करीन.
आला वादळ वारा, सुख स्वप्नांचा.
पुन्हा सांगतोय, सरळ वर जा.
वर जा म्हणजे स्वर्गात जा. एवढ्या लवकर, एवढ्या तरुण वयात मी मरू का म्हणून? नाही मरणार, नाही मरणार मी एवढ्यात नाही मरणार. मला जगायचं, खरंच खरंच मला जगायचं, मला जगायचंय.
तेच म्हणतोय, तुला जगायचं असेल तर माझं ऐक आणि शांतपणे माड्यावर जा. आणि तिथे काय तो गोंधळ घाल, इथे नको. तुझे हे वेडे चाळे पाहून सारा गाव हसतोय मला.
असण्यासाठी जन्म आपुला, रडण्यासारखं असलं तर माणूस रडतो. तसंच काय भयानक घडलं तर माझ्यासारखा वेडा होतो. आणि तसंच काय असलं तर बिचारा हसतच राहतो. वाल्याचा वाल्मिकी झाला, दगडाचा देव झाला, नराचा नारायण झाला, खांबातून नृसिंह प्रगटला. सगळे सगळे झाले मानवी मनांच्या कल्पनांचे खेळ, दुसरं दुसरं काय नाही. आई बाप, बहीण भाऊ, नवरा बायको म्हणजे रक्ताची नाती. अरे कसली नाती, या तर दिव्याच्या वाती कधीतरी चढून राख होऊन होणार त्यांची माती. नाती नंतर वाती, नाती नंतर वाती, आणि शेवटी काय तर माती.
तू तसं ऐकणार नाही सर. आता शेवटचं विचारतोय तुला, तुझी ही बडबड बेकार बंद करतो का हंटरचा मार करतो? बोल.
मला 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 ठार माहीत राहिलंयच काय. माझ्या स्वप्नांचं झालंय निर्माण, सुख स्वप्नांची झालंय माती. आता जगून उपयोगच का? म्हणून सांगतो, मला आणि माझी ही बडबड कायमची बंद करा.
तू तसं ऐकणार नाहीस. थांब, बोल. तुझी बडबड बंद करतोस का? बोल.
वाचवा, वाचवा,
मामाजी काय करताय? थांबा. का का मारता त्यांना तुम्ही?
माहिती असून मूर्खासारखा प्रश्न विचारू नकोस. दिवसेंदिवस याचा वेडगळपणा वाढत चाललाय, गोंधळाला ऊत येतोय, सगळीकडे चीत होते माझी या वेड्यामुळे.
अहो पण त्यांना वेड लागलाय म्हणून ना त्याचे वागतात. शहाणा माणूस असा वेड्यासारखं करील का कधी?
मला शहाणपण शिकू नकोस सुनबाई. सुनेने सासऱ्याला शिकवण्या एवढी माझी अक्कल घाण ठेवली नाही आणि मला तत्वज्ञान शिकवण्यापेक्षा या तुझ्या वेड्या नवऱ्याला शिकव आणि त्याला शहाणा कर.
हे जर माझ्या नशिबात असतं तर आज ही वेळ आलीच नसती. गेले 6 महिने खूप प्रयत्न केला, खूप समजावलं त्या देवाला आणि यांना देखील, पण काहीच उपयोग झाला नाही, काहीच उपयोग झाला नाही.
मी सुद्धा हैराण झालं हिच्या या वेडेपणामुळे. अगं बाहेर कुठे जावं तर ह्याची चिंता, घरात आल्यावर याची बडबड गोंधळ. पाहतो महिनाभरात सुधारला तर ठीक, आता देतो मागच्या विहिरीत टाकून, तो पण मरेल आणि मी सुद्धा सुटेन त्याच्या किटकिटतून कायमचा.
मामाजी, हो आपण बोलताय प्रत्यक्ष त्यांचे जन्मदाते. मला वाटतं आपलं हृदय बापाचं नसावं.
हो हो, बापाचं नाही आता सापाचं झालंय माझं. अगं किती मनस्ताप सहन करायचा, याला सुद्धा मर्यादा असतात ना.
तुम्ही बाप असून एवढे हैराण आहात, मग मी काय करायचं? अहो, मी तर त्यांची बायको आहे. या पुढचं सारं आयुष्य माझं त्यांच्याबरोबर जाणार आहे.
तुझ्या प्रश्नाला यावेळी माझ्याकडे उत्तर नाही, पण याची किटकिट ना मी कायमची बंद करणार आहे.
म्हणजे यांच्या मरणाची तुम्हाला घाई झाली तर कारण का तर यांचा तुम्हाला मनस्ताप होतो म्हणून. हे जातील कायमचे, तुम्ही सुद्धा सुटाल यांच्या कटकटीतून. पण मी आयुष्यभर विधवा होऊन जननिंदेची शिकार बनेन, त्याचं काय? बोला मामांजी, त्याचं काय? याचा विचार तुम्ही कधी केलाय?
अगं नाहीतर काय करायचं असं वेळा सौभाग्य, उपयोग आहे का त्याचा?
मामांजी, हो सौभाग्याची किंमत तुम्हाला काय कळणार?
तुम्हा पुरुषांना काय करणार सौभाग्याची किंमत? एक बायको मेली किंवा गेली काय, पुरुष आनंदाने दुसरं लग्न करू शकतो, पण स्त्रीला तसं करता येत नाही. आयुष्यभर त्याची विधवा म्हणून तिला जगावं लागतं. आणि जर कुणी दुसरं लग्न केलं तर जननिंदेचे कडू प्रहार सहन करावा लागतात तिला, प्रहार सहन करावे लागतात.
एवढा या वेड्या नावाचा पुळका येतोय ना तुला, मग उचल त्याचा बोचका आणि घेऊन जा तुझ्या घरी आणि कर त्याची पूजा.
माहेरचा पुटकं माझा असता तर तसंही केलं असतं, पण लहानपणीच मला माझे आई वडील पोरके करून निघून गेले. मामीच्या जाचात वाढले, तुमच्या खोट्या भूल थापाला फसले.
मी कुणालाही फसवलेलं नाही. तुझ्या मामा मामींना स्पष्ट कळवलं होता की माझ्या मुलाला अधूनमधून वेड्याचा झटका येतो, लग्न झाल्यावर कदाचित तो सुधारेल. हे ऐकून आणि ही आमची श्रीमंती पाहून तुझे मामा मामी तयार झाले लग्नाला.
हो ना, तुम्ही थापा मारल्या आणि मामा आम्ही लग्नात तयार झाले. त्यांच्या घरातील अडचण कायमची दूर झाली. पण मामाजी, आज एक निष्कारण विनाकारण पोर एक बळी गेले, त्याचं काय? माझ्या माती हे वेडं सौभाग्य मानून भरले, त्याचं काय? बोला मामाजी, माझ्या जागी तुमची मुलगी असते, तुम्ही असं केलं असता? बोला मामाजी.
तुझ्या 12 भानगडी मला ऐकायच्या नाही, त्याला तू नीट समजून सांग. ऐकला तर ठीक, नाही तर मी माझ्या निश्चय वाटून धरणार नाही.
मामाजी, मामाजी, माझं ऐका, मामाजी. हे बघा, तुम्हाला माझं ऐकायचं नाही का? तुम्ही चला, उठा आणि मागे जाऊन आराम करा, म्हणजे बरं वाटेल तुम्हाला.
म्हणे आराम करा, तिकडे आराम करा म्हणून सांगणारी
हो, असे काय करताय? मी तुमची बायको नाही का? तुमची नंदा मी.
बायको. अगं कोण कुणाची बायको, कुठली नंदा मंदा कुंदा, कुणी नाही, कुणी नाही माझं या जगात, कुणी नाही. एकटा चालू आणि एकटा जाणार.
तसं म्हणा हवं तर. एक अभागी म्हणून, एक बायको नाही पण अभागी म्हणून तरी ऐका माझं. हे बघा, चला मागे चला आणि आराम करा.
मला कुणाच्याही सहानुभूतीची गरज नाही, कुणाचंही उष्ण प्रेम नकोय मला.
बायकोला उसना प्रेमाची उपमा देताय, काय म्हणावं काय तुम्हाला?
जग जग म्हणता इथे वेडा.
वेडा शाना ससा वेडा होत नाही. आणि जर का वेडा झालास तर मृत्यूला मिठी मारेपर्यंत वेडाच असतो वेडा. वेडा. सारी जगात मांजरापेक्षा माणसात जास्त आडवी येतात आणि चांगल्या गोष्टीला अपशकून करतात, सत्यानाश करतात एखाद्याच्या आयुष्याचा, रडायला लावतात त्याला दाही दिशा. माझ्यासारखा, माझ्यासारखा, माझ्यासारखा.
गेले 6 महिने मी हेच गूढ शोधायचा प्रयत्न करते, पण हे गुल काही उलगडतच नाही. का का तुम्ही असे क्षणात हसता? का असे क्षणात गंभीर होऊन रडता? का?
हसावंसं वाटत म्हणून हसतो.